हाय गायज, आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनल कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आज आम्ही आलो आहे स्विमिंग पूलला रत्नागिरीच्या, कोणता ॲक्वा वॉटर पार्क, आम्हालाच माहिती नाही कुठल्या वॉटर पार्कला आलो. आणि हर्ष खास आलो होतो परीक्षेसाठी आणि काय करून जातो बघूया. आता तिकीट किती आहे ते बघूया, मग तुम्हाला दाखवतो आत किती मजा करतो ती. गायज आत्ता तिकीट वगैरे चेक करून आत आलेला आहे. हर्ष तुला दाखव, या हर्षचा तिकीट या माझा तिकीट साडेसातशे रुपये तिकीट आहे. किती महागातलं बघा. आमच्या इकडे मस्त शंभर रुपये दोन तास. किती दोनशे रुपये आहेत ना दोन तासाला?
अनलिमिटेड आहे यार.
किती अनलिमिटेड आहे? अनलिमिटेड तिकीट आहे.
म्हणून तर या पट्टे
पाचशे ऐंशी रुपये आम्हाला एक तिकीट पडला. तर हे बघा इकडे, इकडे खूप मोठा आहे. इकडे काय काय मजा करतो ना ते आज दाखवणार. आज मोबाईल भिजला तरी चालेल, पण आजचा व्लॉग कंटिन्यू राहील. हाय गायज, आत्ता वे पुलला आलोय. इकडे बघा, इकडे गेलो अजून थोडे व्हिडिओ काढणार आहे थोडे, कारण मोबाईलला सेफ्टी नाही माझ्या. तिकडे गेल्यावर पुन्हा भेटतो, थोडे फोटो वगैरे काढतो अजून. अरे पाणी म्हणजे उड्याला डायरेक्ट डुबकी जायचं. तर गायस आत्ता हे कुठल्या ह्याला काय म्हणतात, हा कुठला वर्क पूल काहीतरी म्हणतात ते पूलला, मगाशी माहिती होता.
वर वरपूल. अरे हो दादा का, अरे वरपूल आहे, अरे वरपूलच
वर्क पूल नाही रे, दुसरा काहीतरी म्हणतात.
लाटांचा वरपूल.
हा लाट्यांच्या पुलात ना आम्ही आता आलो.
लाट्यात ना आलेलो आम्ही पेऊ.
हा
अबे क्या बोल रहा है? पिलियल बॉल, पिलियल बॉल.
लाटेत ना पिऊन आलो म्हणते. तर मोबाईल तिकडे नेऊ नाही शकत, पाणी आहे, मोबाईल तर वॉटरप्रूफ आहे, पण भीती वाटते म्हणून नाही.
आणि आता माझा पाय भाजतो
आणि दुसऱ्या व्हिडिओ काढायला सांगितली होती, पण तो मोबाईलच घेऊन गेला तो, नंतर आत्ता आला सगळं आटपल्यावर.
आणि आता आमचे पाय भाजते.
आणि ऊन खूप आहे आणि पाय हर्ष म्हणते पाय भाजतात म्हणते.
कुठे काय
तर आता जातो तिकडे अजून. आता तिकडचे राईड चालू होती तिकडे सा समोरचे हे.
हे बाबा, हे कधी आले होते? किती थोडा वेळ झाला? पंधरा मिनिटं.
ओके, तोपर्यंत आम्ही पाण्यात बसतो. तर काय आता हा जेवणाचा टाईम झाला म्हणून सगळे तिकडे जेवायला गेले आणि इकडे पण ब्रेक झाला आहे. आता पाणी कुठल्या ह्याच्यात आहे ना ते बघून आम्ही आता तिथे पोहणार आहोत. तिकडे पण छोटा स्विमिंग पूल आहे, पण तिकडे मजा नाही. हे बघा इकडे पाणी आहे, ह्याच्यात पाणी आहे नाही इकडे काय नको म्हणते आता काय.
ते राईट तिकडे चल, फोटो काढायला होते तिकडे.
हां हर्ष म्हणते फोटो काढ्या होतील तिकडे जाऊया. मग तिकडे <laughs> पारस वगैरे आम्हाला ठेवून गेले होते म्हणते, त्यांना दाखवण्यासाठी खास फोटो काढायचे आहेत. आता ब्रेक झाला तेव्हा फोटो काढायचा टाईम भेटला आहे, तोपर्यंत फोटो काढून घेऊया.
मला ते जाऊ शकतो आपण.
काय फोटो वगैरे जरा काढले थोडे, तुम्हाला थोड्या दाखवतो. आणि आता छोट्या स्विमिंग पूलला हर्ष बघा, हर्ष हर्ष उडी मार, बुडी मार लवकर. काय नाही हर्ष, बारको बोर झालं. पाणी बघा किती कमी आहे. तर गाईज आता छत्री खाली झालं, छत्री खाली काय पैसा बसायला वगैरे काय आहे काय इकडे? बसायला पण नाही काय गाव त्याला आपल्या बसायला तरी आहे, इकडे कायच नाही. परत पुढचा फोटो काढता आज का फोटो काढून होणार नाही, पारस आणि जलवायचे आहे आज. गाय आता हत्तीचे फोटो तुम्ही बघितला असाल. आता वाघावर फोटो काढले, आता हत्तीवरचे झाले. इकडं पाणी पडते, मोबाईल घेऊन जाऊ नाही शकत. तर आता इकडे बघूया, इकडे पण पाणी जाम आहे हा बघा. तर हर्ष बघा वाघाजवळ गेलो हर्ष इकडे, तो बघ हर्ष त्याच्या पण सोबत काढू. इकडे बघा, ह्यो आमचा फोटो काढणार आहे. तिकडे मोबाईल सेट करा, पाणी पडते त्याच्यात, करू नाही शकत. हर्षचा फोटो काढतो आणि तुम्हाला भेटतो. गायज आता जेवढी मजा घेतली, तिकडे पाणी पडला त्याच्या खालती थांबलो होतो. आणि आता जरा जातो तिकडे राईडला, तर तिकडे गेल्यावर तुम्हाला भेटलो असतो, पण तो आता मोबाईल ठेवतो मी जरा बॅगेमध्ये, कारण की तिकडे घेऊन नाही जाऊ शकत. हे बघा इकडे बॅगा ठेवलेत. तर मग तुम्हाला तिकडनं आल्यावरती इकडे परत मजा करतो की नाही तेव्हा दाखवतो, कारण घरी जायला पण भरपूर वाजतील, त्या कारणाने जरा लवकरच जायचं आहे. राईड लवकरात लवकर चालू करायला पाहिजे असं आम्हाला पण वाटतोय, पण बघूया आता. चला मग तिकडे थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो. Bye bye. तर हाय गाईज, आता जरा इकडे बसलोय, कारण तिकडे अजून राईड चालू होत नाही.
रत्नागिरी
एक तास झाला राईड चालू होते चालू होते करून, पण अजून चालू नाही होत आहे. हर्षला सरांचा कॉल आला, पेपर कसा गेला विचारतात. इकडे हे चालूच आहे, इथून पण आलो, तिकडे पण गेलो होतो त्या समोरच्या इकडे, पण जे मेन आम्हाला राईड खेळायचे होते तेच नाही आहेत. तर मग बघूया, तिकडे राईड करायला गेलो तर तिकडे मोबाईल घेऊन जाणार आहे आणि तिकडे व्हिडिओ काढू काढीन.
कसला काय काय रो.
तर हाय गायज, आत्ता इकडे राईड चालू झाले आहेत आणि पहिलीच राईड बघ कोणती आहे. हे बघा इकडे हर्ष शिर्डी आहे. आता आम्ही जातो दोघां दोघांनी पण खालती.
चालू मोबाईल घेऊन. हा हाय हाय. आता हर्ष कुठे जायचं आपण? हा आता कातळ नवानगरला जरा आमच्या नित्याचा हेल्मेट आणला होता मी रत्नागिरीत येताना, तर तो तिकडे जायला जायचा आहे. आणि आत्ता आम्ही चाललो आता वैतागाला. आणि आत्ता सध्या ओले झालं आणि ओल्यामध्ये बॅग कशाला पाहिजे हा मोठा प्रश्न आहे. तर बघूया जरा कपडे बदलले तर बदलले तर चला मग जातो आता डायरेक्ट तिकडे आणि भेटतो तिकडे कातळ नवानगरला गेल्यावर. आणि कातळ नवानगरचा कोणी नाटक बघितलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन तिकडे नाटक बघा. तो आत्ताचा मागचाच व्हिडिओ असेल. तर हाय गायज, आत्ता बघा हर्षनी हेल्मेट हेल्मेट घातला नाही. आम्ही आता चाललो घरा घरा म्हणजे कातळ नवानगरला पहिला जायचं आहे, मग तिकडून घरी जायचं आहे. ओले हाफ पॅन्टवर तसेच जातोय, नंतर कपडे चेंज करणार आहोत. कोणाला दाखव हर्षमध्ये त्याला दाखवलंच नाही हो. बघा हेल्मेट, बघा हेल्मेट एक नंबर एकदम.
मला नाव राहिलं तिथं दाखवलं.
आणि चला मग आता जाताना काय व्हिडिओ वगैरे काढायला भेटणार नाही, जरा लवकर जायचं आहे. तुम्हाला भेटतो तिकडे नवानगरला गेल्यावरती. Bye bye.
तर हाय गाईज, आता आलो पालशेतला, कातल नवानगरनं वगैरे आलो इकडे. चिंगम घेतलं, चिंगम खाया. तुला काय पाहिजे? त्यांना एक पाणी बॉटल केलं आणि चिंगम घेतलेलं टाइमपाससाठी. तर आता जातो डायरेक्ट आपल्या धोपावला, म्हणजे तरीमंदरला. हाय गाईज, तर कालचा व्लॉग मला एंड करायला भेटला नाही. तर कालचा आणि आजचा व्लॉग हा ज एकदमच आहे. काल गेलो होतो स्विमिंग पूलला रत्नागिरीच्या निवळीमध्ये, आणि आत्ता आमच्याकडच्या समुद्रात डायरेक्ट खाडीमध्ये पोहायला जाणार आहोत आज. तर कालची मजा आणि आजची मजा, एक्सपिरियन्स सगळी पोरं सांगतील. वॉटर पार्कला चांगलं वाटतं की इकडे आमच्याकडे. तर आता चाललो इकडे पोहायला. पोरं बघा, पोरं कोण कोण आहे ते बघा. हां ते बघा, सगळे व्हिडिओ काढ म्हणतात ते बघा. हे बघ, ही सगळी फलटण आहे. हे दोघा जण आधीच पेवून आलीत. हे बघा इकडे पण आहेत, इकडे आधीच पेवतात आहेत. आणि आता आम्ही पण जाणार आहोत. बघता अजून डिस्कस नाही, पाणी भरलाय नाही ना अजून. तेव्हा इकडे देवळाच्या पाठी पण पोहायला आहे, इकडे पण आहे. तर बघूया आता कुठे जातोय. चला मग भेटतो पोहताना. तर हाय गायज, आता पोरं आहेत ना अर्धी अजून देवलाच्या पाठी पेवतात. मी पण आलो होडीवर टाकून. आणि आत्ता हे बघा इकडे जाणार बंदरात. आमचं बाबू अंशू पेवणी नाही अजून. बाबू तुला पेवणी हाय? तुला पेवणी हाय? हा होय का नाही सांग. हा पेवणीच नाही अजून, एवढं मोठं झालं आहे गावात ना, मुंबईला असते. तर आता इकडे पेवणार आहोत आम्ही. इकडनं होड्या टाक्या पण इकडे भरपूर आहे. इकडे पण थोड्या मजा करणार आहोत. सगळ्यांना घेताना इकडे पोहायला येतात. तर हाय गायज, आता पोहून वगैरे झाला आहे. इकडे उड्या टाकले ते जरा व्हिडिओ काढायला नाही भेटली. आमचा अंशू पण पेवला. हो किती पेवलंस बाबू? मजा आली काय? तुला पेवणी कोणी शिकवला? आ मी शिकवली. मग कसा पोहला दाखव, दाखव लवकर. आमचं सगळ्यात लाजरो बाबू आहे आमचं. चला मग आता चाललो घरी. इकडे लकीला आणली होती सोबत, लकी पल्ला आलो घरा. आणि आता लकी नाही तो नाही, पण आता विक्कीला घेऊन चाललो. <laughs> लक्की आणि मिक्की सेम. तर चला मग आता मस्त फ्रेश वगैरे होतो, आंघोळी वगैरे करतो आणि जातोय आज खेळायला. तर तिकडे खेळायला जाताना थोडा खेळतो कसा ते दाखवतो. आणि बघूया संध्याकाळी कुठे गेलो तर, नाही तर काय काम नाही. हाय गाईस, आत्ता आलोय हर्षकडे, मस्त आंघोळी वगैरे केली खेळून आल्यावर. आणि आल्यावर जा जामलं बघा, काम पण संपली, पण जीप पण जांभली झाली. बाबून पण हे बघा इकडे, हो जीप दाखव, जीप दाखव, जीप हे बघा. तर आता जांभळं पण संपली. प- इतक्या दिवसात ना आत्ता जांभळं खातोय. सीझन संपायला आला आणि पहिला भेटलाच नाही खायला. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. चॅनल पण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. चला बाय बाय.